मैदानावरील कुस्ती पैलवान रोहन पवार मोहोळ विरुद्ध पहिलवान बसवराज दिरी कर्नाटक विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती चालू आहे मैदानावर ठिकाणी उपस्थित आहे एक रक्त दाते तुम्ही रात्री दहा ला एक ला दोन ला कधी फोन करा दादा कोरे साहेब फोन उचलला हो आणि तुम्हाला रक्त देणार तुम्ही कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या जातीतला आहे हे बघणार नाहीत असे वैश्विक रक्त रक्तदाते माझी सभापती जिल्हा परिषद सोलापूर आणि या यात्रेसाठी ज्यांनी योगदान उचललं आहे आणि हे कौतुकाने कस एवढ्या आरामात कुस्त्या ज्या बघायला मिळत आहे मान्य गुरशित मामा नेहत्रे साहेब यांच्यासाठी अर्ज करायचा छत्रपती राजर्षी शौराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणार व्यक्तिमत्व आहे असे मंद्रुपचे शौराजे म्हणलं तर त्यांना वावग ठरणार नाही कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी ज्या ठिकाणी जाऊ द्या जा त्या ठिकाणी एखादा जाऊन पाया पडला की किशात हात घालता हे बघा कॉमेंट्री बॉक्सच्या घ्यायचं काय तो पाचशे रुपये संतनारायण महत् यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेला आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी धन्यवाद आनंद मासवेश्वर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष एक पानादार व्यक्तिमत्व माननीय मामा हत्तुरे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस दिलेला आहे आणि मी त्यांचा मनापासून आभार या <laughs> सुनील अण्णा तुम्ही वर या रमेश अप्पा तुम्ही वर जायचा आणि कब्जा घेतलेला रोहन पवार न अशा कुस्त्या असे पाहुणे असे प्रेक्षक वा पहाराला मंदरोपच्या मैदानाला

लोकसा लावण्याचा प्रयत्न रोहन पवारचा अनेक मैदान गाजवणारा अनेक किताबाचा अनेक पदकाचा मानकरी उत्तरोस्तर वाढत चाललेला आणि माननीय गुरुशिद्ध मामा मेहत्रे साहेब यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंटीचं कौतुक करून माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी पाचशे रुपयेचं बक्षीस दिलेलं आहे माझ्यासारख्या गरीब निवारकावरती मेह्रे साहेबांनी बक्षीस दिलेला आहे मेहत्रे साहेब तुमचा मनापासून मी आभार आहे माझी वाचा झाली माझा बोलवितो चालविता हलविता बोलविता डोलविता तो त्याच्या सुद्धा हलत नाही आणि मी तर एक कौतुक केलेलं आहे अनेक खुला कंपनाचा काम निवेदक करत असतो हे जाणून त्यांनी माझं कौतुक केलेला मी तुमचा आभारी आहे राजेश देशमुख मलकांनी देखील मला पाचशे रुपया बक्षीस दिलेला आणि मी तुमच्या मनापासून आभारी आहे भांडारख्याचे सहागर महादेव पाटील यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी दोनशे रुपयाला बक्षीस दिलेला आहे मी त्यांचा आभार आहे आणि यात्रा कमिटी ज्यांनी हे मैदान यशस्वी होण्यासाठी पायाला भिंगरी बांधून बेचाळीस ते डिग्री तापमानामध्ये वर्गणी गोळा केली आणि मैदान यशस्वी करण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला अशा मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होणारा या प्रशासला आपण चला नितीन टेळे आणि सर्व पैलवान आणि गावकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी विठ्ठल बनगर वाजता जाहीर करतात मनरोपचा जो कोणी महाराष्ट्र केसरी होईल त्याच्यासाठी शंकर संभा बंडगर यांच्याकडून एक लाख रुपये इनाम त्यांनी जाहीर केलेला आहे आणि जो वास्तव जरी कोणी महाराष्ट्रीय के केसरी घडवलं तर त्या वास्तवांसाठी सुद्धा पंचवीस हजाराचा बक्षीस जाहीर केलेला शंकर बंडगर कुठं आहे तो जरा हात वरती करा शंकर बंडगर कुठं आहे शंकर बंडगर नितीन टेरे चला नितीन टेरे नशीद टेरे हा शंकर बंडगर तुमचं कौतुक करा थोडं कमी आहे तेरे चला। पेंट टेळेत चला आणि पेंटचे मालक अफचल शेख यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपये बक्षीस झालेला मी तुमचा आभार <laughs> आहे संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पठ्ठा महोरचा विजय झालेला अनेक गा। महिना गाजवणार गा। आज सुद्धा त्याची विजय घौडधाड त्यानं चालू ठेवलेली आहे बाळासाहेब माने यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपये आलेला आभारी आहे गणेश पवार